shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 8 एप्रिल, वार सोमवार आणि आज आलेली आहेत सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या मानली जाते. उद्यापासून गुढीपाडव्याला सुरुवात होणार आहे, चैत्र महिना सुरू होणार आहे. आणि बघा, चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्रसुद्धा साजरी करत असतो, म्हणून या सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या जी आहे तर ती सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. यामुळे या दिवशी अनेक उपाय सेवा या केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी या येणार नाहीत. आपल्या घरावर सुद्धा कुठलेही वाईट संकट येणार नाहीत. घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा, कटकटी ही घरातून बाहेर जातील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. त्यांना असं वाटतं की अमावस्या हा दिवस वाईट आहे. खरं तर अमावस्या हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि महिन्यातून हा एक दिवस आपल्याला मिळत असतो. अमावस्येच्या दिवशी आपण जर काही उपाय आपल्या घरामध्ये केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. कारण या दिवशी दैवी शक्ती ही जागृत असते आणि याच वेळेत आपण काही उपाय जर केले तर ते उपाय 100% कारगर ठरत असतात. या दिवशी आपण काही उपाय सेवा करून आपल्या घरातल्या व्यक्तींची नकारात्मकताही आपण घालवू शकतो. घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो आणि यामुळेच आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी करायचा तर संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. रात्री 12 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे, म्हणजे 11 वाजून 51 मिनिटांनी या अमावस्येची समाप्ती होणार आहे आणि म्हणून तुम्ही हा उपाय तोपर्यंत देखील करू शकता.
आता उपाय का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातल्या व्यक्तींची नकारात्मकता घालवण्यासाठी, कुटुंबाची नकारात्मकता घालवण्यासाठी, घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरात पैशांच्या सतत अडचणी येत असेल, कुटुंबामध्ये सतत भांडणं, मतभेद, कटकटी होत असेल, नवरा बायकोची घरात भांडणं होत असेल, घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल, आजारपणामध्येच पैसा हा निघून जात असेल, तर या सगळे दोष अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी एक कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा एक पंती घ्यायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्याला आपण अक्षदा असं म्हणतो. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या. त्याचबरोबर तुम्हाला यावरती बघा 5 लवंगा, ज्याला फुलं असतात अशा अखंड 5 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. तसेच तुम्हाला त्यावरती 3 इलायची ज्या असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी असते ना ती तुम्हाला हातात घ्यायची आहे. ही पिवळी मोहरी तुम्ही हातात घेतल्याने सर्वप्रथम तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. 7-7 वेळा उतरवायची आहेत. उतरवताना कुणाशी काही बोलायचं नाही, गप्पा टप्पा करायच्या नाही. हा एक उतारा आपल्या मोहरीचा करायचा आहे. मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. घरातल्या व्यक्तीवरून अमावस्या दिवशी आपण ही मोहरी जर उतरवली तर आपल्या घरातल्या व्यक्तींना, मुलांना काही कुणाची नजरदोष लागलेली असेल, कुणी काही तांत्रिक क्रिया आपल्या घरातल्या व्यक्तींवरती केलेल्या असेल तर त्या लगेच दूर होतात. आणि यामुळे तुम्हाला पिवळी मोहरीचा उतारा हा आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून करायचा आहे. यानंतर काय करायचं, ही पिवळी मोहरी जी आहेत ना ती सुद्धा तुम्हाला त्या कापरांच्या वड्यावरती टाकायची आहे. आता हे भांडं तुम्हाला सर्वप्रथम कुठे ठेवायचं आहे, आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो, मुख्य दरवाजा जो असतो ना तो ओपन करून द्यायचा, उघडा करून द्यायचा आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. डाव्या उजव्या मध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकतात, परंतु उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा प्रयत्न करा. नंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता हा कापूर प्रज्वलित केला की यावरती तुम्हाला एक अर्धा चमचाभर लगेच वरून तूप टाकायचं आहे. हे तूप टाकल्यानंतर ना ते भांडं तुम्हाला उंबरठ्यावरून उचलायचं आणि आपल्या घरात आणायचं आहे. आपल्या घरात आणलं की संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूर जो आहे ना तो फिरवायचा आहे. आपल्या प्रत्येक खोलीत, प्रत्येक रूममध्ये फिरवायचा आणि पुन्हा हे भांडं घेऊन तुम्हाला उंबरठ्यावरती जायचं आणि तिथेच तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. हे पूर्ण शांत झालं की तुम्हाला ती प्लेट मध्ये आणायची आहेत किंवा तुम्ही रात्रभर तिथेच ठेवली तरीही चालेल किंवा तुम्ही घरात आणली तरीही चालेल. आता यामध्ये आपण जे तांदूळ घेतलेले होते तर ते काय करायचे, तर ते तांदूळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. मग हे तुम्ही बाल्कनीत टाका किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकले तिथंही पक्षी येतातच, तर तिथे तुम्ही हे तांदूळ टाकायचे आहे जेणेकरून पक्षी खातील अशा पद्धतीने.
हा उपाय तुम्ही करून पहा. जेव्हा तुम्ही बघा हा उपाय करताना तेव्हा तुमच्या घरामध्ये कितीही मोठ्या अडीअडचणी असू दे, कितीही नकारात्मकता असू दे, कितीही वाईट शक्ती टोणे टोटके तुमच्या घरावरती केलेले असू दे, तर ते आपल्या घरातून निघून जातात. अमावस्येला हा उपाय करण्यासाठी खूप महत्त्व दिलं जातं. कापूर ही एक अशी वस्तू आहे ती आपल्या घरात जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष हे दूर होतात. त्याचबरोबर कापूर जाळल्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येते, तिथली नकारात्मक ऊर्जा ही संपूर्णपणे नष्ट होते आणि जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून प्रवेश करत असते आणि यामुळे तिथलं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे घरातून निघून जाते. यामुळे आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कधीही धन टिकत नसेल, म्हणजे बघा काही घरामध्ये अगदी 1 लाख रुपये पगार येतो महिन्याच्या 1 तारखेला, परंतु 30 तारीख येण्या अगोदरच 1 लाख रुपये कुठे जातात आपल्याला कळत सुद्धा नाही. म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणातून लक्ष्मी घरातून काढता पाय घेते. म्हणजे तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करता, परंतु लक्ष्मी स्थिर करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपल्या घरात आलेला पैसा टिकत नाही. तर तुम्हाला काय करायचं, 5 कवड्या ज्या असतात बघा, 5 कवड्या पिवळ्या घ्या, पांढऱ्या कलरच्या घ्या, कोणत्याही 5 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आणि त्यासोबत 5 लवंगा घ्यायच्या आणि या तुम्हाला एक लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. असं ठेवल्याने माता लक्ष्मी तुम्ही प्रसन्न केल्यानंतर ना ती आपल्या घरामध्ये स्थिर राहील, कारण की कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं आणि लवंगासुद्धा माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचे काम करत असतं. आणि अशा वेळी जेव्हा दोन वस्तू या एकत्र असतात तेव्हा ते घर सोडून लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. तर पहा, कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली, त्याचवेळी कवड्यांची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. यामुळे कवड्या आणि माता लक्ष्मी यांचा अगदी जवळचा संबंध आहे आणि यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. आता हा उपाय आजच करायचा का, तर तुम्ही आजही करू शकतात, कारण बघा अमावस्या हा दिवस वाईट नसतोच. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. ज्यावेळेस दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो, मग आज जी अमावस्या आहे तर ती सुद्धा आपण लक्ष्मीची पूजा करत असतो. मग हा दिवस वाईट हा कधीच नसतो. या दिवशी चांगले उपाय जर केले तर लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे तुम्ही आजही हा उपाय करू शकता. उद्या गुढीपाडवा आहे, उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा शुक्रवारच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगितला तो तुम्हाला आजच करायचा आहे. फक्त कवड्या आणि लवंगा या तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवताना तुम्ही उद्या किंवा शुक्रवारी कोणत्याही दिवशी तुम्ही ठेवू शकता. तसेच नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, रात्री तुम्हाला शांत झोप लागत नसेल, वाईट स्वप्न पडत असेल किंवा रात्री झोपताना वेगवेगळ्या चिंता आपल्या मनामध्ये येतात, यामुळे आपल्याला नीट झोप लागत नाही, उद्याचा दिवस कसा जाईल या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात, यामुळे रात्री आपल्याला झोप लागत नाही. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज रात्री झोपताना एक कापराची वडी आपल्या उशीखाली ठेवायची आणि झोपायचं. चमत्कार पहा, तुमच्या सगळ्या अडचणी ज्या आहेत ना झोपेच्या त्या दूर होतील. नवरा बायकोमधील नातेसंबंध हे चांगले होतील. दुसऱ्या दिवशी ही कापराची वडी काढायची, साईडला ठेवून द्यायची आणि पुन्हा रात्री झोपताना तीच उशाखाली ठेवायची आणि दररोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा दिसून येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.